पूजा कदम आपल्या सगळ्यांचं सह्याद्री फार्मच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आपल्या मालिकेचं नाव आहे प्रश्न तुमचे आणि उत्तर तज्ज्ञांचे. तर आपल्यासोबत आहे कृषी तज्ज्ञ मंगेश भास्कर सर. तर आपण यांच्याकडनं प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊयात. तर पहिला प्रश्न आहे आपल्याकडे संदीप मोगल यांचा. ते लखमापूरचे आहे, त्यांचा तालुका दिंडोरी आहे. तर त्यांचा प्रश्न आहे की सध्या वातावरणामध्ये वेगवेगळे बदल होत आहे, जसं सकाळी ऊन पडतंय, रात्रीची थंडी किंवा पहाटेचं दव पडतंय. तर अशा वेळी द्राक्ष बागेमध्ये कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे? आता सध्या काही द्राक्ष फुलोऱ्यात आहे तर काही अ, फळधारणेमध्ये आहे, तर व- याचं सगळं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे? तर सर, तुम्ही आपल्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करा.
नमस्कार अ, मित्रांनो, पावसामध्ये अ, झाडाची वाढ चांगली असते, आपल्याला माहिती आहे. पाऊस पडल्यानंतर अ, बाग हवेमधला जवळजवळ अठ्ठ्याहत्तर टक्के जो काही नायट्रोजन आहे तो बराचसा अवेलेबल होतो आणि जोमाने वेल वाढायला लागते. आणि अ, साधारणपणे शाखेची वाढ आहे ती पावसाच्या नंतर, म्हणजे त्यावेळेला जेव्हा आपण सप्टेंबर अ, किंवा अ, ऑक्टोबरच्या पहिल्यांदा जेव्हा बागा छाटतो तेव्हा ती पहिल्या टप्प्यात होते. आणि आत्ता साधारणपणे सेटिंग झालेलं आहे, फुलोरा संपलेला आहे किंवा फुलोऱ्यात आहे, अशा अवस्थेमध्ये जास्तीत जास्त बागा आहेत. तर ह्यावर्षी अ, थोडा पहिल्या टप्प्यामध्ये हिवाळा आपल्याला अ, ह्या दोन ते तीन डिसेंबरच्या अगोदर जरा जास्त जाणवला, एक आठ दिवस.
हो.
त्यामध्ये अ, अ, श द्राक्षवेलीचे शेंडे पिवळे पडले, अ, वाढ थांबली, शेंडे थांबले. तर अ, वेलीमध्ये अ, जेव्हा थंडी पडते त्यावेळे त्यावेळेला शारीरिक जे काही जे मेटाबॉलिझम आहे, ज्या शारीरिक प्र प्रक्रिया आहेत त्या थंडावतात. अ, नायट्रोजन हा वेलीला वाढीसाठी अवेलेबल होत नाही आणि मग शेंडा थांबतो. आणि त्यात जिथं अ, जमिनीमध्ये पी एच जास्त आहे, चुनखडीचं प्रमाण जास्त आहे किंवा जास्त पाणी दिलेलं गेलेलं आहे, अशा जाड जमिनीमध्ये अ, फेरस अवेलेबल होत नाही आणि म्हणून ते शेंडे पण पिवळे पडतात. तर अ, प्रामुख्याने अन्नद्रव्य नियोजन करत असताना आपल्याला बागेमध्ये हा योग्य अ, वापसा अवस्थेत पाणी द्या. जास्त पाणी झालं तर हे होणार आहे. मग अन्नद्रव्य नुसतं पुरूनही फायदा नाही. त्यासाठी अ, सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनीची सेन्सार्टिक जी काही कंपनी आहे त्यांच्याकडं सॉईल सेन्सर आहेत. ते सेन्सर टाकून जर आपण पाणी दिलं किंवा मग अ, खड्डा घ्यायचा आहे रूट झोनमध्ये एक फुटापर्यंत, हाताला जर का गाळ लागला तर पाणी द्यायचं नाही आणि मातीचा गोळा दाबून हात नुसता ओला झाला तर साधारण पन्नास ते साठ टक्क्याचं मॉइश्चर तिथं असतं, अ, तर तिथं आपण पाणी द्यायचे. तर आ- पहिला सर्वात महत्त्वाचा मुद्दा, योग्य अवस्थेत पाणी द्या. दुसरी गोष्ट, न्यूट्रिशन देताना आपल्याला नायट्रोजनवर पण लक्ष दिलं पाहिजे आणि मायक्रोन्युट्रिएंटमध्ये प्रामुख्याने फेरसवर लक्ष दिलं पाहिजे. नायट्रोजन देत असताना खाली जमिनीमध्ये मग जी स्टेज असेल त्यानुसार आपल्याला समजा सेटिंग झालं आहे तर आपण बारा एकसष्ट देऊ शकता. कॅल्शियम नायट्रेट, मॅग्नेशियम नायट्रेटचा तिचा डोस आहे किंवा अमोनियम सल्फेट, फॉस्फरिक ॲसिड आणि मॅग्नेशियम नायट्रेटचा एक डोस आहे. मग कोणत्या अवस्थेत बाग आहे आणि गरज किती आहे ते पाहून आपण तो डोस चांगला द्या. त्यानंतर फेरस इड्डा हा पाचशे ग्रॅम प्रति एकर एका पाण्याला असं तुम्ही प्रत्येक पाण्याला असं चार वेळा द्या. कारण जवळजवळ दीड ते दोन किलो फेरस इड्डा गेल्याशिवाय पाना पानं पिवळी ती हिरवी होत नाही असं आमच्या लक्षात आलं आहे. आणि फवारणीमध्ये सुद्धा जी काही औषधं फवारत असता त्याच्यामध्ये फेरस सी डी टी ए अर्धा ग्रॅम प्रति लिटर याने तीन ते चार वेळेला घ्या. म्हणजे मग ते शेंडे पण जे थंडीमुळं जे काही पिवळे झालेत ते हिरवे होतात. तर अशा पद्धतीनं पर्टिक्युलर अन्नद्रव्य जे कमी पडलं आहे ते आपल्याला दिलं पाहिजे. आता दुसरा प्रकार असा होतो की दव पडतं आणि दव पडल्यामुळं ज्या भागामध्ये संध्याकाळी सहा सात आठ वाजता ते सकाळी नऊ दहा वाजेपर्यंत दव पडतं तिथं डावणी येण्याचे चान्सेस फार मोठ्या प्रमाणात असतात. त्यामुळं आपण डावणीसाठी योग्य ती उपाययोजना करावी. सेटिंगनंतर आपल्या बागेमध्ये प्रोफाईट, संचार फोर्टी किंवा पॉलिवाईन याचा अधूनमधून आपण वापर करू शकता. त्यानंतर कॉपरचा पण आपल्याला हलका वापर करता येईल. याच्यामध्ये नॅनो कॉपरमध्ये कॉलिकॅप सी यू दोन एम एल प्रति लिटरचा वापर आपण करू शकता. त्यानंतर ह्या वातावरणात हे ढगाळ जे वातावरण असतं याच्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं फंगसचा वापर करू शकता, बॅक्टेरियाचा वापर करू शकता. तर तिथं आपण ट्रायको अधिक बॅसिलस म्हणजे आद्रा अधिक ज्येष्ठा अधिक हस्ता, हस्ता म्हणजे व्हर्टिसिलियम बिवरिया मेट्रायझियम असं एकत्रितपणे अर्धा अर्धा ग्रॅमने घेऊन फवारू शकता. किंवा भुरीसाठी चालणारं जे काही पॉलिवाय ॲम्फिलोमायसिस आहे हे ॲम्फिलोमायसिस दोन एम एल प्रति लिटर अधिक त्याच्यामध्ये हस्ता अर्धा ग्रॅम प्रति लिटर घेऊन फवारू शकता. अशा पद्धतीनं सेटिंगनंतरच्या साधारण चाळीस पंचेचाळीस दिवसाच्या अवस्थेनंतर बागेमध्ये आपल्याला रोग नियंत्रणासाठी सुद्धा काम करावं लागेल. ह्याच दरम्यान भुरीसाठी आपल्याला सल्फर पण चांगल्या पद्धतीने फवारता येईल. चांगल्या क्वालिटीचं सल्फर एक ते दोन ग्रॅम प्रति लिटर जर ए टी आर सिक्स्टीने फवारलं आणि चांगल्या पद्धतीने जर व्यवस्थित कव्हरेज केलं तर कुठेही काही भुरीची आपल्याला अडचण भासणार नाही. तर मला वाटतं अन्नद्रव्य व्यवस्थापन, त्या पाणी व्यवस्थापन आणि रोगकीड व्यवस्थापन याच्यामध्ये असं थोडंसं बदलत्या वातावरणाचा विचार करून जर आपण काम केलं तर नक्कीच थंडीमुळं अ, किंवा जास्त दवामुळं आपलं जे काही नुकसान होणार आहे ते निश्चित टळेल.
धन्यवाद सर. अ, आज तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, आपले सह्याद्री फार्मचे कृषी तज्ज्ञ मंगेश भास्कर सर यांनी सगळ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांची अ, योग्य अशी उत्तरं दिले. तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना याच्यातून योग्य ते मार्गदर्शन मिळेल अशी मी आशा व्यक्त करते. आता याच्याही पुढे आपली ही मालिका सुरूच असणार आहे, प्रश्न तुमचे उत्तर तज्ज्ञांचे. तर तुम्ही नक्कीच भरमसाठ प्रश्न पाठवत राहा, आमच्याकडनं अ, योग्य तो प्रतिसाद तुम्हाला मिळेल. धन्यवाद.
हं.